पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये अजित पवारांनी जनाची नाही तर मनाची बाळगून राजीनामा द्यावा किंवा न खाऊंगा न खाने दूंगा ही भूमिका भाजप सातत्याने मांडते आहे. मात्र आता हम भी खाएंगे तुम भी खाओ यावर ते गेलेले आहेत हे यातून स्पष्ट होत आहे. आणि त्यांच्यातही जर भाजपमध्ये थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं, या संपूर्ण संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावेत आणि केवळ संचालक मंडळावरच गुन्हे दाखल करू नये तर ज्यांनी ज्यांनी परवानग्या दिल्या होत्या, हे खोटं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्या शासकीय अधिकाऱ्यांनाही त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि त्यांच्यावरच नाही तर या अधिकाऱ्यांनी ज्यांच्या इशाऱ्यावर काम केलं तेही सर्वजण यामध्ये आरोपी म्हणून पुढे आले पाहिजे. आणि या पलीकडे हे काही पहिलं प्रकरण नाही, हे दुसरं प्रकरण नाही, तिसरं प्रकरण नाही, पुण्यातले 3 प्रकरणं नाही, तर या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका जी आहे ही शासनाने जाहीर करावी आणि सरकारच्या जमिनी किती किती लाटल्या, वतनाच्या जमिनी किती किती व्यवहार झाले, खरेदी झाल्या, हस्तांतर झाले, एवढंच नाही तर भाजपचं कार्यालय जे आहे तेही कोणत्या जमिनीवर, या सर्वाची श्वेतपत्रिका ही तात्काळ देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावी आणि पुढच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण एक दिवस या श्वेतपत्रिकेवर चर्चा करावी ही असणारी काँग्रेसची भूमिका आहे. चुकीला चूक म्हणून अटक झालीच पाहिजे, राजीनामा झालाच पाहिजे. मात्र हे बेश्रम सरकार आहे. रम्मी खेळणाऱ्यांना माफी, डान्सबार गृहमंत्र्याच्या आईच्या नावावर चालतो त्यांना माफी, शेतकऱ्यांची सातत्याने थट्टा करणाऱ्यांना माफी, सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांना माफी. त्यामुळे हे चोर सरकार आहे आणि अशा सर्व चोरी करण्याची मुभा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाला दिलेली आहे. त्यामुळे सरकारच बरखास्त करण्याची वेळ आता आलेली आहे.